जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई आयोजित अध्यक्ष चषक दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कल्याण तालुका शिवसेना संघटक, कल्याण डोंबिवली ग्रामीण क्रिकेट असोसिएशन चाळीस प्लस अध्यक्ष अर्जुनभाई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे डे नाईट क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने क्रिकेट संघ यात सहभागी झाला. विजेत्यांना आकर्षक पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच भाईंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्मार्ट अँड्रॉइड एल ई डी T व्हीमध्ये पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये ऑफर देण्यात आली. रेजर सायकल यात पण पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये भेटणार आहे. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. नेहमीच नागरिकांच्या समस्या सोडवत असतात, त्यांच्या सुखदुःखात सहभागी असतात. आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महिला वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावरूनच कळतं की अर्जुनभाई पाटील यांच्यावर नागरिकांचे किती प्रेम आहे. अर्जुनभाई पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्यासोबत केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार राजेश मोरे, राजेश कदम, माजी नगरसेवक शैलेश पाटील, विकास म्हात्रे, दीपेश म्हात्रे, रमाकांत मढवी, गजानन पाटील, अमोल भोगले, सत्तरपाल सिंग, भरत भोईर, विवेक खामकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योजक, कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.